नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतीच होऊ घातलेली पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, MPSC, UPSC व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत. त्यामुळे या गोष्टीचा तुम्ही लाभ घ्यायचा आणि आपली सरकारी नोकरी पक्की करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये या व्हिडिओच्या एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जो आहे चालू घडामोडीवाला नावाने तो जॉईन करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला PDF मिळून जाईल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले मान्यताप्राप्त विरोधी पक्षनेता कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राम शुभ सिंह. कधी झाले होते? 1969. सध्या म्हणजे 2025 ला लोकसभेतील विरोधी पक्षनेता कोण आहे? तर याचं उत्तर आहे राहुल गांधी. प्रश्न क्रमांक 3, सध्या 2025 मध्ये राज्यसभेतील विरोधी पक्षनेता कोण आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मल्लिकार्जुन खरगे. बघा, विरोधी पक्षनेत्यांबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. विरोधी पक्षनेते भारतीय संसदीय व्यवस्थेत लोकसभा आणि राज्यसभेत सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचा किंवा युतीचा नेता विरोधी पक्षनेता म्हणून निवडला जातो. बघा, आता जे आपण बघितले मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी हे काँग्रेस पक्षाचे नेते आहे. जो सत्ताधारी पक्ष आहे भाजप किंवा त्यांची जी आघाडी आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडी, यांच्या विरोधी जी आघाडी आहे इंडिया आघाडी, इंडिया अलायन्स, तर त्यामध्ये सर्वात मोठा जो पक्ष आहे तो आहे काँग्रेस. काँग्रेसचे 99 हे आहेत सदस्य आहेत, म्हणजे खासदार आहेत लोकसभेमध्ये. ठीक आहे. तर संविधानिक उल्लेख या पदाचा उल्लेख भारतीय संविधानात नाही, ही एक महत्वाची गोष्ट आहे. पण हे असंविधानिक पद जरी असलं तरी बघा, परंतु विरोधी पक्ष नेत्याचे वेतन आणि भत्ते कायदा 1977 अंतर्गत हे एक वैधानिक पद आहे. बघा, संविधानिक नसलं तरी वैधानिक पद आहे. ठीक आहे. निवडीची अट काय? विरोधी पक्ष नेत्याची मान्यता मिळण्यासाठी त्या पक्षाकडे किमान 10% जागा किंवा लोकसभेतल्या 55 जागा असणे आवश्यक आहे, म्हणजे दोन्ही सारखेच आहे. ठीक आहे. बघा, तर विरोधी पक्षनेत्याचा दर्जा काय असतो? तर विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्र्याचा समकक्ष दर्जा, तसंच वेतन, भत्ते आणि सुविधा मिळतात. ठीक आहे. तर विरोधी पक्षाची भूमिका काय असते? सरकारच्या धोरणांवर रचनात्मक टीका, संसदीय समित्यांमध्ये सहभाग आणि राष्ट्रीय सुरक्षा व निवड प्रक्रियांमध्ये महत्वाची भूमिका बजावणे. ठीक आहे. भारतात 1969 मध्ये राम सुभग सिंह यांनी पहिले विरोधी पक्षनेता म्हणून मान्यता मिळाली. आपण आताच ते बघितलं. ठीक आहे. बघा, सध्याचे विरोधी पक्षनेता 2025 चे लोकसभेमध्ये आहेत राहुल गांधी, जे की काँग्रेसचे आहे, मी आता सांगितलं. राज्यसभेत आहे मल्लिकार्जुन खरगे, ते सुद्धा काँग्रेसचे आहे. यांचं विरोधी पक्षनेत्याचं महत्व काय आहे? संसदीय लोकशाहीत सरकारला जबाबदार ठेवणे आणि सत्तेचा संतुलन राखणे. ठीक आहे. बघा, विरोधी पक्षनेता अनेक समित्यांचा सदस्य असतो. कोणकोणत्या समित्यांचा सदस्य असतो आणि हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत, त्यामुळे हे लिहून ठेवा किंवा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. तर विरोधी पक्षनेता हा जो कोणी असेल तर त्याला आपण पदसिद्ध सदस्य म्हणतो. तर लोकलेखा समितीचा तो पदसिद्ध सदस्य असतो, सार्वजनिक उपक्रम समितीचा पदसिद्ध सदस्य असतो, संसदीय समितीचा पदसिद्ध सदस्य असतो. म्हणजे जो कोणी विरोधी पक्षनेता असेल, लोकसभेचा असो राज्यसभेचा, सगळ्या समित्यांचा तो सदस्य ऑटोमॅटिकच असतो. तर राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, केंद्रीय दक्षता आयोग आणि सीबीआय. ठीक आहे. चला पुढे बघा, पुढचा प्रश्न सध्या चर्चेतला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4. ढगफुटीमध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारचे ढग तयार होतात? तर ढगफुटीमध्ये काय क्युम्युलोनिम्बस हा एक वैज्ञानिक शब्द आहे, तर असे ढग तयार होतात. ठीक आहे. हे बघा, सध्या बऱ्याच ठिकाणी ढगफुटी चर्चेत आहे, म्हणजे ढगफुटी होते त्याच्यामुळे ती अतिवृष्टी होते. ठीक आहे. तर अतिवृष्टीवेळी क्युम्युलोनिम्बस, बघा हे एक लक्षात ठेवा, हा महत्वाचा. तर या प्रकारचे ढग तयार होतात, त्यांची उंची 12 ते 15 किलोमीटर असते, म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता. तर हे ढग एकदम फुटतात आणि जोरदार पाऊस होतो, त्यामुळे ती ढगफुटी त्याला आपण म्हणतो. जेव्हा उबदार आर्द्र हवा आकाशात येते तेव्हा क्युम्युलस ढग तयार होतात. ते सामान्यतः क्युम्युलोनिम्बस ढगांपासून विकसित होतात. ठीक आहे, जे आपलं प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, ही एक जनरल माहिती तुमच्यासाठी ठेवा. जे ढग असतात जे आकारात सतत वाढत असतात है ना, त्यांची उंची वाढत जाते, ते गडद होतात आणि मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे ते निर्माण करतात. अचानक ते फुटतात किंवा अचानक खूप पाऊस पडतो, त्याला आपण ढगफुटी म्हणतो. ठीक आहे. बघा, JP सेनानी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ही सुरू केली बिहार राज्याने. JP सेनानी या योजना खूप महत्वाच्या आहे परीक्षेच्या दृष्टीनं. महालक्ष्मी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर महालक्ष्मी योजना तेलंगणा राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. बघा, गजमित्र योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर गजमित्र योजना आसाम राज्याशी संबंधित आहे. राहवीर योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर राहवीर योजना मध्य प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आली. बघा, मध्य प्रदेश हे एक महत्वाचं राज्य आहे सध्यासाठी. तर मध्य प्रदेश बद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. हे बघा, मध्य प्रदेश महत्वाची माहिती. तर राज्याची स्थापना कधी झाली? 1 नोव्हेंबर 1956 रोजी. राजधानी कोणती आहे? भोपाळ. सर्वात मोठं शहर कोणतं आहे? इंदोर. सध्याचे राज्यपाल कोण आहे? मंगूभाई पटेल. आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. ही सगळीच्या सगळी माहिती महत्वाची आहे. याचा वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, कारण याच्यापैकी कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढे बघा, भौगोलिक क्षेत्रफळ. तसं तर क्षेत्रफळ आपल्याला आकड्यामध्ये विचारत नाही की 3,08,000 चौरस किलोमीटर आहे, परंतु हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. तर भारतामध्ये पहिल्या क्रमांकाचं मोठं राज्य कोणतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. तर भारताचे हृदय या टोपण नावाने जे राज्य ओळखलं जातं ते आहे मध्य प्रदेश. या ठिकाणी विंध्य आणि सातपुडा या पर्वतरांगा आहे आणि मालवा, बुंदेलखंड आणि बघेलखंड नावाचे तीन प्रमुख पठार आहे. नर्मदा, ताप्ती किंवा आपल्याकडे त्याला तापी म्हणतात, बेतवा, सोन, चंबळ, शिप्रा आणि केन या प्रमुख नद्या आहेत. तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळे, युनेस्कोची तीन स्थळं या ठिकाणी आहे. खजुराहो मंदिर आहे, भीमबेटका लेणी आहे आणि सांचीचं स्तूप आहे. ठीक आहे, तर ही मध्य प्रदेश बद्दल माहिती ध्यानात ठेवा. तर अटल पेन्शन योजनेला 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? तर हिला पूर्ण झाली 10 वर्ष. म्हणजे 2015 मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना त्यांनी ही योजना सुरू केली. बघा, नुकत्याच सुरू झालेल्या काही योजना आपण बघू, जशा की आपण प्रश्नातून बघितल्यात. JP सेनानी योजना बिहार राज्यामध्ये आणीबाणी काळातील राजकीय कैद्यांचे पेन्शन त्यांनी दुप्पट केले. ठीक आहे, बघा आपण जे प्रश्न बघितले होते आत्ता की या कोणत्या कोणत्या राज्यांनी सुरू केल्या, पण त्या नेमक्या काय योजना आहेत ते एकदा बघू. तर सबॅटिकल रजा सिक्कीम, सरकारी कर्मचाऱ्यांना रजा देण्यासाठीची ही एक योजना आहे. तर ही सब्बॅटिकल रजा योजना लागू करणारं सिक्कीम हे देशातील पहिलं राज्य आहे. हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे. तर महालक्ष्मी योजना तेलंगणा, महिलांना मोफत बस. ठीक आहे. कमेंटमध्ये सांगायचंय महाराष्ट्रामध्ये महिलांना जे हाफ तिकीट मध्ये प्रवास दिला जातो तर त्या योजनेचं नाव काय? गजमित्र योजना आसाम राज्यामध्ये मानव आणि हत्तींचा संघर्ष सोडवण्यासाठी, तिथं माणसं आणि हत्ती यांच्यामध्ये संघर्ष आहे, म्हणजे हत्तीपासून नुकसान होतं म्हणून माणूस हत्तीची हत्या करतो आणि असं ते एक चालू असतं युद्ध. त्याच्यामुळे गजमित्र योजना त्यांनी सुरू केली आहे. राहवीर योजना काय आहे? ती मध्य प्रदेशमध्ये अपघात दरम्यान वेळेत मदत करण्यासाठी राहवीर योजना. आणि अटल पेन्शन योजनेला 10 वर्ष पूर्ण झाली, 9 मे 2015ला त्यांनी सुरुवात केलेली होती. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा. हा, प्रश्न क्रमांक 10. ओके. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे पंजाब. अँटी ड्रोन प्रणाली काय आहे बघा. अँटी ड्रोन प्रणाली सुरू करण्याचं, हा तर बाज अक अँटी ड्रोन प्रणालीचं नाव आहे. हे बघा, पंजाबने ती सुरू केली. अँटी ड्रोन म्हणजे ड्रोन पाडण्यासाठी. तर उद्देश काय आहे? सीमेपलीकडून होणारी ड्रग्ज व शस्त्रे तस्करी रोखणे. कोण कोण काम करतं? पंजाब पोलीस आणि BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. स्थान काय आहे? आंतरराष्ट्रीय सीमा पंजाब, म्हणजे भारताची जी सीमा आहे पंजाब राज्यामधले त्या ठिकाणी ही प्रणाली काम करते. सेकंड लाईन ऑफ डिफेन्स अशी याची भूमिका आहे. आणि फायदा काय? ड्रोनद्वारे होणारी घुसखोरी रोखणे व सुरक्षा बळकट करणे. ठीक आहे, तर हे महत्वाचं आहे. चला पुढचे प्रश्न घेऊया. बघा, शुभांशु शुक्ला यांच्या नावावर नवीन रस्त्याचे नाव कोठे ठेवले जाईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लखनौ. बघा, शुभांशु शुक्ला हे आताच अंतराळात जाऊन आलेले आहेत. भारतातील हे अलीकडच्या काळातले अंतराळवीर आहे. यांच्या नावावर एका रस्त्याचं नाव ठेवलं जाणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. हा प्रश्न थेट असाच असा येऊ शकतो. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. बघा, रेल्वे मार्ग संरक्षण दलाच्या RPF पहिल्या महिला महासंचालक कोण बनल्या? तर सुश्री सोनाली या रेल्वे मार्ग संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या. तर ह्या पहिल्या महिला आहे, त्याच्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे. तर सगळेच प्रश्न आपण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंटच घेतो, त्यामुळे प्रत्येक प्रश्न महत्वाचाच आहे. प्रश्न क्रमांक 13, जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचे स्थान काय आहे? तर जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचे स्थान आहे दुसरे. ठीक आहे, पहिल्या क्रमांकावर कोण आहे कमेंट करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. बघा, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने खनिज खाण नियमांमध्ये सुधारणा करण्यास मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर आहे हरियाणा. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन कोणते बनले आहे? बघा, हे पहिले आहे, त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे गोमतीनगर, गोमतीनगर रेल्वे स्टेशन. तर आपला आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा जाता जाता एक आठवण करून देतो, तुम्हाला फ्री PDF पाहिजे असेल चालू घडामोडीची जी आत्ताच होऊ घातलेली पोलीस भरती आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे, त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची जी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ज्याचं नाव आहे चालू घडामोडीवाला, ते फक्त जॉईन करायचं आणि PDF free मिळवायची. आपल्या चालू घडामोडीचे जे प्रश्न उत्तर आहेत त्याचे मार्क्स फिक्स करायचे, आपली सरकारी नोकरी फिक्स करायची. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.